तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत अशा प्रकारे हे वेफर्स बनवणार आहोत बटाट्याचे. तर पहा, एकदम कडक झालेले आहेत आणि हे वेफर्स आपल्याला आता या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत. घरच्या घरी बनवणार आहोत आणि ते आपल्याला जसे हॉटेलमध्ये भेटतात अगदी तसेच वेफर्स आपण घरच्या घरीसुद्धा बनवू शकतो. तर हे वेफर्स कसे बनवायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, आपल्याला वेफर बनवण्याआधी हे बटाटे चांगले स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. तर जी काय माती असते तर ती सगळी निघून जाते. तर पहा, असे धुवून झालेले आहेत आता सगळे बटाटे आणि याच्यात आपल्याला साल काढायचे आहे. तर मित्रांनो पहा, हे साल काढायचं आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज भेटते. तर याने आता बटाट्याची अशी साल काढून घ्यायची आहे. तर सगळे बटाट्यांची आता अशी साल काढायची आहे. तर येथे आम्ही पाच ते सहा बटाटे घेतलेले आहेत आणि आता सगळ्यांची साल काढून घ्यायची आहे. तर पहा, अशी साल काढायची आहे. तर पहा, आता सगळ्या बटाट्यांची साल काढून झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला एक किसणी लागणार आहे. तर वेफर्स बनवायची मित्रांनो हे अशी किसणी असते. तर पहा, हे सुद्धा आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज भेटते. तर याने आपल्याला आता वेफर्स बनवायचे आहेत. तर पहा आता, तर असे आता आपण वेफर्स बनवणार आहोत. आणि मित्रांनो, हे आपल्याला पाण्यामध्येच बनवायचे आहेत. तर पाण्यामध्ये बनवल्याने हे काळसर होत नाहीत. तर मित्रांनो, आता हे आपले वेफर्स बनवून होईपर्यंत इकडे चुलीवरती आम्ही पाणी ठेवणार आहोत. तर कढईमध्ये हे आपल्याला आता शिजवायचे आहेत. तर पहा, एवढं पाणी ठेवलेलं आहे आणि हे पाणी आता थोडा वेळ आम्ही गरम करून घेणार आहोत. मित्रांनो, याला आपल्याला उकळी पण आणायची नाही. थोडं कोमट झाल्यानंतर मग यामध्ये आम्ही टाकणार आहोत. तर सगळे वेफर्स बनवून झाल्यानंतर तर मित्रांनो, आता सगळे किसणीवर ते आपले वेफर्स बनवलेले आहेत आणि ते आपल्याला आता धुवून घ्यायचे आहेत. तर दुसऱ्या पाण्यामध्ये हे स्वच्छ पुन्हा धुवायचे आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये आम्ही वापरणार आहोत मॅगी मसाला. तर ही दहावाले मॅगीची पुडी घेतलेली आहे आणि यामध्ये मसाला असतो. तर तो मसाला आज आम्ही वेफर्सला वापरणार आहोत. तर पहा, मॅगीमध्ये असा मसाला असतो. तर हा मॅगी मसाला आपल्याला आता वेफर्ससाठी वापरायचा आहे.
तर ही सगळी मॅगी मसाल्याची पुडी आम्ही आता यामध्येच टाकून देणार आहोत. तर याने चांगली टेस्ट येते आणि त्यामध्ये आता मीठ पण टाकायचं आहे. तर मित्रांनो आता पाणी गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता वेफर्स टाकायचे आहेत. तर पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही, तर थोडंसं गरम झाल्यानंतर लगेच टाकायचे आहेत. मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर यामध्ये थोडी मिरची पावडरही वापरू शकता. थोडे आपल्याला जर तिखट बनवायचे असतील तर थोडीशी मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालतंय. आणि आपल्याला आता पाच ते सहा मिनिटापर्यंत शिजवायचे आहे फक्त. तर आता पाच ते सहा मिनिट झालेले आहेत आणि हे आम्ही आता शिजवून घेतलेले आहेत पाच ते सहा मिनिटापर्यंत. तर आता हे थोडे मऊसर झालेले आहेत. तर पहा थोडेसे मऊ झाल्यानंतर हे लगेच काढून घ्यायचे आहेत. तर आमचे हे थोडे मऊ झालेले आहेत आता. तर आपल्याला हे जास्त पण शिजवायचे नाही, तर मीडियम शिजवल्यानंतर हे लगेच सगळे काढून घ्यायचे आहेत. तर आम्ही आता हे सगळे काढून घेणार आहोत. तर हे वेफर्स आम्ही दीड किलो बटाट्याचे बनवलेले आहेत. तर पहा एवढे झालेले आहेत आणि आता सगळे काढून झालेले आहेत. आणि आता हे वाळत टाकायचे आहेत आपल्याला उन्हामध्ये. तर आम्ही एक मोठं फडकं घेतलेलं आहे आणि आता यावरती वाळत टाकायचे आहेत हे सगळे वेफर्स. तर पहा आपल्याला असे थोडे पातळ टाकायचे आहेत म्हणजे चांगले वाळतील. तर कडक उन्हामध्ये असे पातळ वाळत टाकायचे आहेत. आमचे सगळे वेफर्स हे वाळत टाकून झालेले आहेत आता. तर पहा एवढे वेफर्स झालेले आहेत. तर आता हे संध्याकाळपर्यंत वेफर्स सगळे वाळतील. तर पहा मित्रांनो आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपण सकाळी वाळत टाकलेले वेफर्स आता कडक वाळून तयार झालेले आहेत. तर पहा एकदम खळखळा असा आवाज येतोय, म्हणजे आपले वेफर हे एकदम कडक वाळलेले आहेत. तर आता हे सगळे गोळा करून घेऊ. तर पहा आमचे एवढे वेफर्स झालेले आहेत वाळून.
तर दीड किलोचे मित्रांनो एवढे वेफर्स झालेले आहेत. तर एक परात भरून असे वेफर्स झालेले आहेत आणि हे आपण आता तळून घेऊ. तर तेलामध्ये आपण आता तळणार आहेत. तर चला आपण आता लगेच तळायला सुरुवात करू. तर मित्रांनो आता आम्ही आता वेफर्स तळणार आहोत. तर आता येथे चुलीवरतीच हे वेफर्स तळायचे आहेत. तर कढई आता ठेवलेली आहे आणि यामध्ये आता तेल टाकायचं आहे. तर आता पाच ते सहा मिनिटापर्यंत हे तेल तापलेलं आहे. तर आपण आता वेफर्स त्यामध्ये टाकून पाहू. तर पहा तेल तापल्यानंतर एकदम भारी असे वेफर्स बनतात. तर पहा तेलामध्ये टाकल्यानंतर एकदम झटपट असे तळून निघतात. तर अगदी वीस ते पंचवीस सेकंदामध्येच वेफर्स तेलामध्ये तळून निघतात आणि होतात सुद्धा खूप भारी. तर पहा आतापर्यंत एवढे तळलेले आहेत. तर आता हे सगळे वेफर्स आम्ही असेच तळून घेणार आहोत. मित्रांनो यामध्ये आपल्याला आता काही मीठ टाकायची गरज नाही. तर आपण आधीच यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मसालाही टाकलेला आहे, त्यामुळे आता या वेफर्समध्ये आपल्याला काहीच टाकायची गरज नाही. तर पहा मित्रांनो आमचे आता सगळे वेफर्स तळून झालेले आहेत आणि एकदम कडक झालेले आहेत. तर पहा एकदम खळखळ असा आवाज येतोय. तर एकदम कडक झालेले आहेत आता. तर यामध्ये मित्रांनो आपण मसाले हे वापरू शकता. तर पहा एकदम कडक झालेले आहे.